अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की येत्या गुरुवारी म्हणजे 14 नोव्हेंबरला आहे वैकुंठ चतुर्दशी आणि त्यानंतर 15 नोव्हेंबरला आहे त्रिपुरारी पौर्णिमा, ज्याला आपण देवदिवाळी किंवा मग कार्तिक पौर्णिमा असेही म्हणत असतो. तर हे जे 2 दिवस आहे तर ते वैकुंठ चतुर्दशी आणि त्रिपुरारी पौर्णिमा हे खूप महत्त्वाचे दिवस असतात. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी भगवान शिवशंकर आणि त्याचबरोबर भगवान श्रीहरी विष्णू यांची गळा भेट असते. बघा, जे 4 महिने भगवान शिवशंकरांनी पृथ्वीचा कारभार स्वतः सांभाळलेला असतो आणि यावेळेस मात्र वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू हा कारभार स्वतःकडे घेतात आणि भगवान शिवशंकर कैलास पर्वतावरती जात असतात. आणि त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी आपण माता लक्ष्मी आणि भगवान शिवशंकर त्याचबरोबर भगवान श्रीहरी विष्णू यांचे पूजन करत असतो. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच त्रिपुरारी पौर्णिमेला कार्तिक स्वामींचे पूजन देखील केलं जातं आणि हे फक्त वर्षातून एकदाच केलं जातं. तर इतके दिवस महत्त्वाचे हे गुरुवार आणि शुक्रवारचे हे 2 दिवस आहेत. तर या 2 दिवसामध्ये आपल्याला आपल्या मुलांसाठी काही उपाय करायचे आहेत. प्रत्येक आईला आत्ताच्या धावपळीच्या जीवनामध्ये कुठेही मागे राहता कामा नये. प्रत्येक क्षेत्रामध्ये त्याची प्रगती व्हावी, मग ते अभ्यास असू द्या, नोकरी असू द्या किंवा मग कुठलाही व्यवसाय असू द्या, तिथे त्याची प्रगती जी आहे तर ती झालीच पाहिजे. किंवा मुलगी असू शकते, तर बघा त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. तर हा उपाय बघा तुम्ही कोणत्याही दिवशी करू शकता. तुम्ही गुरुवारी देखील करू शकतात किंवा मग 14 तारखेला किंवा 15 तारखेला शुक्रवारी देखील तुम्ही हा उपाय करू शकतात. तर आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपले चॅनलचे बेल आयकॉन देखील प्रेस करा. आणि जेव्हा कधी माझे नवनवीन व्हिडिओ येतील तेव्हा सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला येतील आणि तुमचा एकही व्हिडिओ जे आहे तो मिस होणार नाही. तर चला तर मग आपण माहिती घेऊया. गुरुवारी किंवा शुक्रवारी बघा तुम्ही ज्या दिवशी हा उपाय करणार आहात त्या दिवशी आपल्या घरामध्ये सुतक मासिक धर्म नसावा. आणि हा उपाय बघा कशासाठी आपण करत आहोत तर आपल्या मुलांच्या आणि मुलींच्या जीवनातील जे काही विघ्न अडचणी आहेत ते दूर होण्यासाठी. बघा मुलं खूप अभ्यास करतात पण त्यांचा अभ्यासामध्ये लक्ष राहत नाही, केलेला अभ्यास लक्षात राहत नाही. खूप उच्च बघा शिक्षणाचं त्यांना पाहिजे असतं तरीसुद्धा बघा त्यांना ते मिळत नाही. किंवा मग स्पर्धा परीक्षा असू द्या किंवा कुठली परीक्षा असू द्या त्यांना म्हणावं तसं यश मिळत नाही. तुमचा मुलगा असो किंवा मुलगी असू द्या, तर त्यांच्यासाठी आपल्याला हा दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. हा दिवा हा बुद्धीचे, ज्ञानाचे आणि त्यागाचे प्रतीक असतो. बघा दिवामध्ये ज्या काही सकारात्मक ऊर्जा असतात तर त्या आपल्या सर्वांसाठी खूप महत्त्वाच्या मानल्या जातात.
तर माझा मुलगा किंवा माझी मुलगी तर बघा आता घराच्या बाहेर पडले आहे, तर त्यांच्यावरती कोणतंही संकट येऊ नये, कोणतंही विघ्न त्यांच्यावरती येऊ नये, सुखरूप ते घरी यावे. हे बघा आपल्या सर्वांनाच माहिती आहे की संकट हे बघा कोणालाही सांगून येत नसतं, पण ते संकट थांबवण्यासाठी आपण जर काही उपाय केले तर नक्कीच त्याबरोबर आहे ना त्यांच्या स्वभावामध्ये बघा जे आपल्याला काही बदल जाणवतात. बघा मुलं हट्टी असतात, चिडचिड करत असतात किंवा व्यसनी असतात, तर या ज्या काही समस्या त्या आपल्यासमोर असतात तर त्यासाठी आपल्याला हे जे पवित्र तिथी असतात तर या पवित्र तिथींना आपण ज्यावेळेस काही उपाय करतो तर त्याचे अगणित फायदे आपल्याला मिळत असतात. अनन्यसाधारण महत्त्व असते. त्यामुळे उपाय करत असताना भक्तीने, विश्वासाने आणि श्रद्धेने उपाय करणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. कोणत्याही दिवशी म्हणजेच बघा गुरुवारी किंवा शुक्रवारी तुम्हाला तुमच्या मुलांवरून तुरटीचा उपाय करायचा आहे. तुरटी जिथे आहे तुम्हाला तुमच्या मुलांवरून ओवाळून टाकायचं आहे. तुरटीमध्ये बघा नकारात्मक शक्ती शोषून घेण्याची खूप मोठ्या प्रमाणामध्ये ताकद असते. तर मुलांच्या डोक्यावरून किंवा मुलींच्या डोक्यावरून तुम्ही 7 वेळेस तुरटी ओवाळून टाकायची आहे. ही तुरटी मग तुम्ही पाण्यामध्ये देखील विसर्जित करू शकता. यामुळे सुद्धा तुमच्या मुलांना चांगला फरक जाणवेल. त्यानंतर बघा तुम्हाला हा जो एक दिवा घ्यायचा आहे तर तो कशा पद्धतीने लावायचा आहे त्याबद्दलची आपण माहिती जाणून घेऊया. सर्वात प्रथम बघा तुम्ही ज्या दिवशी हा दिवा लावणार आहात तर त्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे, स्वच्छ आंघोळ करायची आहे. आपली जी घरातली नेहमीची देवपूजा आहे ती देवपूजा करून घ्यायची आहे. त्याचबरोबर बघा सकाळीच तुम्ही हा दिवा जो आहे तर तो लावू शकत नाही तर मग तुम्ही संध्याकाळी देखील हा दिवा जो आहे तर तो लावू शकता. जर बघा काही कारणाने बघा कोणाला दिवा लावणं जमत असेल, कोणाला जमत नाही, कारण बरेच जण वर्किंग कामाला वगैरे जाणार असतात. त्यामुळे जर तुम्ही सकाळी दिवा लावणार असाल तर सकाळी 10च्या आत हा दिवा जो आहे तर तो तुम्हाला लावायचा आहे. आणि हा दिवा जर तुम्ही संध्याकाळी लावणार असाल तर संध्याकाळी 5 ते 7च्या दरम्यान तुम्ही हा दिवा जो आहे तर तो लावू शकता. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि त्या पिठामध्ये मीठ टाकायचं नाही. मीठ न टाकता त्या पिठामध्ये थोडीशी चिमूटभर हळद जी आहे ती तुम्हाला टाकायची आहे आणि त्याच्यापासून तुम्हाला थोड्याशा मोठ्या आकाराचा दिवा जो आहे तर तो तयार करायचा आहे. मोठ्या आकाराचाच दिवा तयार करा बघा. त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटमध्ये तुम्हाला स्वस्तिक देखील काढायचे आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला हळदी, कुंकू, अक्षता आणि हा जो काही आपण पिठाचा दिवा बनवलेला आहे तर तो आपल्याला त्याच्यावरती ठेवायचा आहे. तर या दिवामध्ये बघा तुम्हाला 4 वाती टाकायच्या, चारही दिशेला 4 वाती येतील अशा पूर्व, पश्चिम, उत्तर आणि दक्षिण अशा चारही दिशेला ह्या वाती येतील अशा वाती तुम्हाला टाकायच्या आहेत. आणि बघा या वाती बघा कापसाची वात इथे आपल्याला घ्यायची नाहीये, तर आपण जो कलावा असतो ना, रक्षासूत्र ज्याला म्हणतो, तर ते रक्षासूत्र तुम्हाला या ठिकाणी घ्यायचं आहे आणि ह्या वाती दिव्यामध्ये आपल्याला त्या वाती टाकायच्या आहेत. त्यानंतर त्या दिव्यामध्ये बघा तुम्हाला मोहरीचं तेल टाकायचं आहे. जर मोहरीचंच तेल तुमच्याकडे नसेल तर मग तुम्ही तिळाचं तेल देखील या ठिकाणी टाकू शकता, पण जर शक्य झालं तर जास्तीत जास्त तुम्ही मोहरीचं तेल टाकण्याचा या ठिकाणी प्रयत्न करावा. तर मग त्यामध्ये तुम्ही किंवा मग मोहरीचं तेल नसेल तर मग तुम्ही काय करू शकता, पिवळी मोहरी जी आहे ना तर ती सुद्धा तुम्ही त्या तेलामध्ये म्हणजे जो कुठलं तुम्ही तेल वापरलेलं असेल त्या दिव्यामध्ये तुम्ही टाकू शकता. तर बघा, किंवा मग तुमच्याकडे जो एक कुठलं तेल असेल तर देवासाठी जे तुम्ही तेल वापरता ते तेल तुम्ही वापरलं तरी देखील चालेल. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे की हा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि या दिव्याला हळदी, कुंकू, अक्षता, एखादं फूल अर्पण करायचं आहे आणि हा दिवा जो आहे तो देवघरासमोर ठेवायचा आहे. त्यानंतर आपली मुलं असतात किंवा मुलगी असेल, किती वर्षाची मुलगा मुलगी असू द्या, तर त्यांच्यासाठी हा उपाय जो आहे तर तो तुम्ही करू शकता. आणि मुलांना तुम्हाला आसन द्यायचं आहे आणि तिथे बसायला सांगायचं आहे आणि 5 लवंगा तुम्हाला तुमच्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. लवंगा घेताना बघा तुटलेल्या फुटलेल्या नसाव्यात, अखंड फूल असलेल्या लवंगाच तुम्हाला या ठिकाणी 5 लवंगा वापरायच्या आहेत. आणि त्यानंतर बघा ह्या लवंगा तुम्हाला तुमच्या मुलांच्या डोक्यावरून पायाकडे 7 वेळेस ओवाळून घ्यायच्या आहेत. लवंगामध्ये बघा सुद्धा ज्या काही निगेटिव्ह एनर्जी असतात ना तर ते दोष, विघ्न, अडचणी जे असतात ते शोषून घेण्याची खूप मोठ्या प्रमाणामध्ये ताकद असते. तर त्यामुळे सुद्धा बघा ह्या लवंगा मुलांच्या डोक्यावरून ते पायाकडे 7 वेळेस तुम्हाला ओवाळून घ्यायचं आणि ओवाळत असताना तुम्हाला म्हणायचं, माझ्या मुलाच्या जीवनातील जे काही त्रास आहेत, विघ्न आहेत, जे काही दोष आहेत, दुःख आहेत, संकट आहेत, तर ते सर्व संपलेले आहेत आणि त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती झालेली आहे. मग बघा ते अभ्यास असू द्या, व्यापार असू द्या किंवा नोकरी असू द्या, कुठलंही त्यांचं क्षेत्र असेल तर त्यांच्या क्षेत्रामध्ये प्रगती झालेली आहे, असा भाव आपल्या मनामध्ये ठेवायचा आहे. आणि त्यानंतर ह्या ज्या लवंगा आहेत त्या तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. दिव्यामध्ये ह्या लवंगा टाकल्यानंतर बघा तुम्हाला तिथेच देवघरासमोर बसायचं आहे आणि देवघरासमोर बसूनच तुम्हाला हनुमान चालिसेचं एकदा पठण जे आहे तर ते करायचं आहे आणि एकदा व्यंकटेश स्तोत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. तर ह्या ज्या 2 सेवा आहेत तुम्हाला तिथे बसूनच करायचं. हनुमान चालिसा तर बघा सर्वांनाच माहिती आहे हनुमान चालिसेचा प्रभाव किती आहे तो. आणि हनुमान चालिसेचं पठण केल्यामुळे बघा कोणतीही निगेटिव्हिटी, कोणतीही नकारात्मक ऊर्जा असू द्या किंवा कोणतेही दोष असू द्या, ते सर्व दोष जे आहेत तर ते दूर झाल्याशिवाय राहत नाहीत. आणि बघा तुमच्या मुलांना जर वाचता येत असेल तर बघा तुम्ही मुलांकडून देखील हे वाचून घेऊ शकता. तर आणि जर मुलांना वाचता येत नसेल तर आई वडील स्वतः मुलांसाठी हे वाचू शकतात. तर बघा किंवा नाहीतर मग तुम्ही मोबाईलवरती लावून देखील श्रवण देखील करू शकता. तर बघा हा उपाय जर आईला करायला जमत नसेल तर मग बघा घरातील इतर सदस्यांनी देखील हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. फक्त हा उपाय ज्यावेळेस आपण करणार आहोत ना त्यावेळेस तुमच्या घरामध्ये कोणाला मासिक धर्म आलेला नसावा महिलेला आणि सुतक वगैरे नसावा आणि तसंही आपण सुतकामध्ये कुठल्याही देवाधर्माचं कार्य जे आहे तर ते आपण करत नसतो. तर बघा अशा पद्धतीने हा दिवा जो आहे तो प्रज्वलित केलेला दिव्याचा संपूर्ण हे जे काही मी तुम्हाला दिव्याचे उपाय सांगितले आहेत तर संपूर्ण ह्या सर्व सेवा झाल्या की दिवा जवळजवळ बघा 1 तास तरी जळेल याची आपल्याला काळजी घ्यायची आहे आणि दिवा विझणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने बघा अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. चारही दिशेला आपण ह्या ज्या काही 4 वाती टाकलेल्या आहेत तर हे जे दोष आपल्या मुलांमध्ये तयार झालेले आहेत तर ते चारही बाजूने दूर होतील. त्यासाठी बघा आपण ह्या वाती त्यामध्ये टाकलेल्या आहेत. तर बघा ज्या सेवा सांगितलेल्या आहेत त्या सेवा तुम्हाला करायला चुकवायच्या नाही आहेत. नक्कीच बघा तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. आणि बघा कधीही विश्वासाने, श्रद्धेने आणि भक्तीने केलेला उपायाचा ना आपल्याला फायदा होत असतो. त्यामुळे कधीही उपाय करत असताना मनामध्ये किंतु परंतु न करता आपल्याला ह्या सेवा उपाय जे आहेत ना तर ते करत असतात. त्यानंतर बघा हा दिवा थंड झाला की म्हणजे दिवा शांत झाला की बघा हे जे काही साहित्य आहे ते सर्व तुम्ही निर्माल्यामध्ये टाकू शकता. गव्हाचं जे ज्या पिठाचा दिवा तयार केलेला आहे त्याच्यामध्ये बघा थोडीशी साखर मिक्स करायची आहे आणि हा जो दिवा आहे तो तुम्ही गाईला जो आहे तर तो खाऊ घालू शकता किंवा मग एखाद्या झाडाखाली नेऊन सुद्धा तुम्ही ठेवू शकता, जेणेकरून त्या ठिकाणी किडे मुंग्या येऊन हा जो दिवा खातील आणि एक प्रकारे तुम्हाला अन्नदान केल्याचे सुद्धा पुण्य लाभेल. तर अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.